ला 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 ला. गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया. संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया. दिल में मेरे ख्वाब तेरे, तस्वीर जैसे हो दीवारों पे. तुझ पे फिदा मैं क्यों हुआ, आता है गुस्सा मुझे प्यार पे. मैं लुट गया मान के दिल का कहा, मैं कहीं का ना रहा, क्या करूं मैं दिलरुबा. बुरा ये जादू तेरी आंखों का, वो मेरा कातिल हो गया. गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया. मैंने सदा चाहा यही, दामन बचा लूं हसीनों से मैं. तेरी कसम ख्वाबों में भी बचता फिरा नाज़नीनों से मैं. तौबा मगर.
नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त मस्त. तर आमचा टूरचा आज दुसरा दिवस आहे. बँकॉकमध्ये पटाया सिटीमध्ये आम्ही आलो आहे आणि तिथे आलो आहे आज समुद्राला. सकाळी उठलं 8 वाजता, चहा नाश्ता वगैरे झाला. 9 वाजता चहा नाश्ता होता. 9 9:30पर्यंत आवरलं. आता 10 वाजलेत. 10 वाजता बस इकडे आले, म्हणजे समुद्राला. बघा वातावरण तर पटाया सिटी असं मस्त मोठ्या अक्षरात लिहिलंय. बसेस वगैरे टुरिस्टांच्या भरपूर येतात इथे.
इथं टोप्या आहेत, असं खुर्च्या आहेत विकण्यासाठी, चप्पल, सँडल, बूट हे असे हातात घेऊनच थांबलेले असतात विकण्यासाठी म्हणून. आपण बसमधनं इथं उतरलं की रे लगेच घ्या घ्या म्हणून मागं लागली ती. आपल्या इकडं कसं गोव्याला त्यांनी गेल्यावर येतात तसं. इथं बघा हे विकायलाच थांबलेले आहेत. इथं बघा ही एक बस आमची आणि ही एक बस आहे, 3 बस आहेत, 2 आलेत, अजून एक यायची आहे. सगळ्यांचे फोटो काढायचं सुरू आहे बघा, आता सगळेजण फोटो काढायला लागलेत.
हे काढा, हे काढा, त्यांचं एक काढा, त्यांचं एक काढा.
चला आता आम्ही समुद्राकाठी आलोय, चाललोय. मस्तच नजारा आहे, छान वाटतंय. आर्यन बघा आमचा इथं थांबलाय. दोघांचं फोटोशूट चाललंय, फोटो काढायला चालले ते दोघे इथं बसलेत.